नमस्कार मित्रांनो, आमच्या chalughadamodi marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. 1 जानेवारी 2026 ते 7 जानेवारी 2026 पर्यंत चालू घडामोडी प्रश्न उत्तरे सुरू करूया. दरवर्षी डीआरडीओ संरक्षण संशोधन आणि विकास संघटनाचा स्थापना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 1 जानेवारी. भारताच्या 2026च्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित राहणार आहेत? उर्सुला वॉन डेर लेयन आणि अँटोनियो कोस्टा. दरवर्षी महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? 2 जानेवारी. भारत सरकारने भारत टॅक्सी नावाच्या नवीन सहकारी टॅक्सी सेवेची अधिकृत सुरुवात कधीपासून केली आहे? 1 जानेवारी 2026. 2026मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या जैविक विविधतेवरील परिषदेचे COP 17 आयोजन कोणता देश करणार आहे? आर्मेनिया. 1 जानेवारी 2026 रोजी भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Air marshal Nagesh Kapoor. 40व्या आशियाई जलपक्षी जनगणना 2026चे आयोजन कधी करण्यात आले? 10 आणि 11 जानेवारी 2026. भारतातील रोलिंग बजेट लागू करणारे पहिले राज्य कोणते बनणार आहे? मध्य प्रदेश. एशियन युथ पॅरा गेम्स 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? 102 पदके, 36 सुवर्ण. ओडिशा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अनु गर्ग. 7 ते डिसेंबर 14 दरम्यान एशियन युथ पॅरा गेम्स 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? दुबई. न्यू बॅलन्स या ग्लोबल स्पोर्ट्सवेअर ब्रँडची पहिली भारतीय महिला ब्रँड अँबेसेडर कोण बनली आहे? जान्हवी कपूर. फेब्रुवारी 2025मध्ये आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्सचे शुभंकर काय आहे? मोरवीर. कोणत्या क्षेत्रातील कामगिरीसाठी महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अर्णव महर्षीला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले? विज्ञान आणि तंत्रज्ञान. अलीकडेच ओडिसा राज्यात धनु यात्रेची सुरुवात झाली असून ही यात्रा कोणत्या देवतेशी संबंधित आहे? भगवान श्रीकृष्ण. डिसेंबर 26 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशातील किती मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले? 20. कोणत्या राज्यात कुशावती हा तिसरा नवीन जिल्हा निर्माण करण्याची घोषणा करण्यात आली आहे? गोवा. लाईफस्टाईल बाय पीएनजीची नवीन ब्रँड अँबेसिडर कोण बनली आहे? सारा तेंडुलकर. नुकतेच डिसेंबर 2025मध्ये कोणत्या राज्यात मिलस सिक्किमेन्सिस नावाची कीटकांची एक नवीन सूक्ष्म प्रजाती शास्त्रज्ञांना सापडली आहे? सिक्कीम. बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन BWF athletes कमिशनच्या अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? PV Sindhu. 2025च्या फायड वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिपमध्ये पुरुष गटाचे विजेतेपद कोणी पटकावले? Magnus Carlsen. Hurun India rich list 2025मध्ये जगातील सर्वात श्रीमंत भारतीय महिला CEO कोण ठरल्या आहेत?
जयश्री उल्लाल. भारत कोणत्या देशाला मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे, अशी अधिकृत घोषणा केंद्र सरकारने केली आहे? जपान. 2025च्या फाईड वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिपमध्ये महिला गटाचे विजेतेपद कोणी पटकावले? अलेक्झांड्रा गोऱ्याचकिना. पाचवी राष्ट्रीय सचिव परिषद 26 ते 28 डिसेंबर 2025 दरम्यान नवी दिल्लीत पार पडली असून या परिषदेचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले? नरेंद्र मोदी. भारतातील पहिले स्वदेशी मॅग्नेटिक रेसोनन्स इमेजिंग स्कॅनर कोठे विकसित करण्यात आले आहे? बेंगलोर. कोणता देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स IBCAचा 19वा सदस्य देश बनला आहे? रशिया. डिसेंबर 2025मध्ये हिमाचल प्रदेश राज्यात सुरू करण्यात आलेली ग्रीन टू गोल्ड योजना कोणत्या पिकाशी संबंधित आहे? भांग. विश्वनाथन आनंद याच्यानंतर जागतिक जलद स्पर्धेत पदक जिंकणारा दुसरा भारतीय पुरुष बुद्धिबळपटू कोण ठरला आहे? अर्जुन एरिगेसी. जगातील सर्वात लांब एक्सप्रेस वे बोगदा तियानशान शेंगली बोगदा हा चीनमध्ये आहे. त्याची लांबी किती आहे? 22.13 किलोमीटर. वर्ल्ड ब्लिट्झ चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताच्या अर्जुन एरिगेसी या बुद्धिबळपटूने कोणते पदक जिंकले? कांस्य पदक. खालिदा जिया यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्या कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान होत्या? बांगलादेश. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारी भारतीय महिला खेळाडू कोण ठरली आहे? दीप्ती शर्मा. विद्या प्रतिष्ठान संस्थेअंतर्गत शरदचंद्र पवार Centre of Excellence in Artificial Intelligence AIची स्थापना कोठे करण्यात आली? बारामती, पुणे. 2026चा बाबा आमटे जीवनगौरव राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? ओमप्रकाश शहा. अलीकडेच चर्चेत असलेले भारतीय नौदलाचे पहिले टाके घालून शिवण पद्धतीने बांधलेले शिडाचे जहाज कोणते? INSV Kaundinya. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात भारतातील सर्वात मोठे सुमारे 2000 वर्षांपूर्वीचे दगडी भुलभुलैया चक्रव्यूह सापडले आहे? सोलापूर. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCचे माजी अध्यक्ष कोण होते? त्यांचा कार्यकाळ डिसेंबर 2025मध्ये संपला आहे. रजनीश शेठ. ह्यू मॉरिस हे कोणत्या देशाचे माजी क्रिकेटपटू आहेत, ज्यांचे नुकतेच 28 डिसेंबर 2025 रोजी निधन झाले? इंग्लंड. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? विवेक भीमनवार. भारतातील पहिले पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेलवर आधारित वैद्यकीय महाविद्यालय कोठे सुरू होत आहे? मध्य प्रदेश. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 10,000 धावांचा टप्पा पूर्ण करणारी भारताची महिला क्रिकेटपटू कोण आहे? मिताली राज. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? Advocate Harshvardhan Nimbalkar. ICC Under 19 cricket विश्वचषक 2026साठी भारतीय संघाच्या कर्णधारपदी कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली? आयुष म्हात्रे. आकाश नेक्स्ट जनरेशन हे भारताचे स्वदेशी बनावटीचे अत्याधुनिक जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र कोणी विकसित केलेले आहे? DRDO. कोणत्या देशाने सुपरकंडक्टिंग मॅगलेव तंत्रज्ञानावर आधारित एका चाचणी ट्रेनने केवळ 2 सेकंदात 700 किलोमीटर प्रतितास वेग गाठण्याचा जागतिक विक्रम केला आहे?
चीन. राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरण NTCAने कोणत्या राज्याला टायगर प्रेझेंट स्टेट म्हणून पुन्हा दर्जा दिला आहे? गुजरात. 20वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन फेब्रुवारी 2026मध्ये कोठे आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे? नांदेड. INS Vagsheer पाणबुडीतून प्रवास करणाऱ्या दुसऱ्या भारतीय राष्ट्रपती कोण ठरल्या आहेत? द्रौपदी मुर्मू. सलमान खान the Sultan of Bollywood या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? मोहर बसू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अधिक चालू घडामोडीसाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.